गावाकडे जाण्यासाठी वाहनाच्या प्रतीक्षेत असलेल्या एका व्यक्तीला तीन अनोळखी तरुणांनी ऑटोरिक्षामध्ये जबरदस्तीने बसवून कोरेगाववाडी रस्त्यावर मारहाण करून जबरी चोरी केलेल्या प्रकरणात पोलिसांनी तिघांनाही ताब्यात घेत मुद्देमाल जप्त केलाय. या घटनेबाबतची माहिती अशी की वॉचमन असलेले आदिनाथ निवृत्ती गायकवाड, वय 55 वर्ष, राहणार जवळगा बेट, तालुका उमरगा, ह मु समता नगर, मुबारकपूर, तालुका निलंगा, नातेवाईकांना भेटून 22 एप्रिलला रात्री 8 वाजता बारामतीला जाण्यासाठी जकेकूर चौरस्ता येथे आले होते. परंतु थेट वाहन मिळत नसल्याने ते परत त्यांच्या मूळ गावी बेट जवळगा येथे जाण्यासाठी 23 एप्रिलला पहाटे 3च्या सुमारास लातूरकडे जाणाऱ्या रोडवर वाहनाची वाट बघत थांबले होते. त्यावेळी ऑटोमधून आलेल्या तिघांनी आदिनाथ यांच्याजवळील बॅग हिसकावून घेत त्यांना विरोध केला असता त्या तिघांनी मिळून आदिनाथ यांना मारहाण करून जबरदस्तीने ऑटोरिक्षात बसवून पळवून घेऊन जाऊन उमरगा बाह्यवळण रस्त्याच्या कोरेगाव वाडीकडे जाणाऱ्या रस्त्यावर आले. तेथेही रॉडने, चाकूने मारहाण करून 5,500 रोख, दोन मोबाईल आणि घड्याळ घेऊन चोरटे पसार झाले. या गुन्ह्याचा तपास आरोपींसंदर्भात काही एक धागादोरा नसताना आणि घटनास्थळावर काही एक पुरावा नसताना देखील पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले, पोलीस उपनिरीक्षक गजानन पुजरवाड यांनी घटनेचे गांभीर्य ओळखून घटनास्थळाच्या आजूबाजूचे CCTV footage तपासून घेत गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे अभिषेक कालिदास शिंदे, वय 22 वर्ष, गणेश गोपाळ मडोळे, वय 23 वर्ष, विधी संघर्षग्रस्त बालक सूरज विलास सुरवसे, वय 17 वर्ष, तिघे राहणार मुन्शी प्लाट, उमरगा यांनी हा गुन्हा केल्याचं निष्पन्न झाल्याने 12 तासाच्या आत ताब्यात घेतले. Gtv Marathi प्रतिनिधी विशाल देशमुख, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव.